ईडी अर्थात अंमलबजावणी संचालनालयाच्या मुंबईतील फोर्ट परिसरातील कैसरे हिंद या इमारतीतील कार्यालयास आग लागल्याची घटना घडली. रविवारी पहाटे ईडीच्या कार्यालयातील चौथ्या मजल्यावर ही आग लागली. इमारतीच्या आवारात असलेल्या कर्मचाऱ्यांनी आणि सुरक्षा रक्षकांनी परिसरात अचानक मोठ्या प्रमाणावर धूर दिसत असल्यानं याची माहिती मुख्य प्रवेशद्वाराजवळ असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला दिली आणि त्यानंतर अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. दरम्यान या आगीत अनेक महत्त्वाचे कागदपत्र, फर्निचर व इतर वस्तू जळून खाक झाल्यात. तसेच ही आग चौथ्या मजल्यावरील वीज वितरण पेट्यांमध्ये शॉर्ट सर्किट झालं असल्याने लागली असल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे. दरम्यान या आगीच्या घटनेनंतर ईडीने एक प्रेस नोट जारी केली आहे. त्यात त्यांनी म्हटले की नुकसानाचे प्रत्यक्ष मूल्यांकन सुरू आहे, तरी प्राथमिक पाहणीमध्ये काही कागदपत्र, फर्निचर व इतर वस्तू आगीत जळाल्याचं दिसून आलं आहे. येथे नमूद करणं आवश्यक आहे की तपासाशी संबंधित पुराव्यांची कागदपत्र आणि संबंधित महत्त्वाचे कागदपत्र डिजिटल स्वरूपात तसेच आंतरिक केंद्रीकृत नोंदणी प्रणालीमध्ये सुरक्षितपणे संग्रहित केलेले आहेत. ज्या प्रकरणांमध्ये दोषारोप पत्र दाखल करण्यात आले आहे त्या प्रकरणांमध्ये मूळ दस्तऐवज संबंधित न्यायालयाकडे उपलब्ध आहेत, त्यामुळे तपास किंवा खटल्यावर कोणताही परिणाम होणार नाही, असं ईडीनं आपल्या प्रेस नोटमध्ये म्हटलंय. दरम्यान या घटनेनंतर राजकीय वर्तुळात राजकारण रंगले. महत्त्वाच्या सरकारी कार्यालयात आग कसं काय लागते आणि चार पाच लोकांचीच कागदपत्र कसं काय जळतात, तसेच या कागदपत्रांचं डिजिटली बॅकअप आहे का, आग लागली आणि लवकर का विझवली नाही, बीएमसीला याची उत्तरं द्यावी लागतील असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है. हा प्रसंग आज आलाच. ईडीने स्वतःचेच कार्यालय आज जाळून टाकले. दहा वर्षात विरोधकांना जेरीस आणणे, जेलमध्ये टाकणे आणि विरोधकांना पक्षांतर करण्यासाठी याच कार्यालयाचा वापर झाला. आता कुठलाच पुरावा नाही. राजकीय कारस्थान कसं असतं याचा अत्यंत दृष्ट नमुना आहे, अशी प्रतिक्रिया हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. तसेच या प्रकरणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांच्या आरोपाला उत्तर देत म्हटले की दरम्यान मी ईडीच्या अधिकाऱ्यांना बोललो आहे. ईडीतील प्रत्येक पेपर सेफ आहे, त्याचं स्टोरेज देखील आहे, त्यामुळे आगीनं कुठल्याही प्रकरणाला केसाचाही धक्का लागणार नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. दरम्यान या घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. Bureau report, Mumbai Tak.